आजच्या कथेचं नाव आहे लग्नानंतरचं आयुष्य. प्रत्येक मुलीच्या जीवनामध्ये येणारा क्षण म्हणजे लग्न. प्रत्येक मुलीला लग्न हे करावंच लागते. समाजासाठी, परिवारासाठी, स्वतःच्या खुशीसाठी किंवा दुसऱ्यांच्या खुशीसाठी हे लग्न हे करावंच लागते. वडिलांचं घर सोडून यायला पण तिला खूप मोठं मन करावं लागतं. मुलगी लग्नानंतर सर्व सोडून देऊन नवीन आयुष्याची सुरुवात करते. तिथल्या लोकांना आवडेल तसं राहते, वागते, तिथं स्वतःला रुजून घेते. पण लग्नानंतर तिला किती त्रास होत असेल दोन्ही घरं सांभाळताना हे तिचं तिलाच माहिती. लग्नानंतरचं जीवन म्हणजे अक्षराचं. अक्षरा तिच्याच शब्दात सांगत आहे, मी एका साध्या कुटुंबामध्ये राहणारी साधी मुलगी. परिवार तसा मोठा, अगदी गोकुळ. जसं आजी आजोबा, आई वडील, आम्ही चार भावंड आणि तीन बहिणी. सर्वात छोटा भाऊ माझा तसा मधला नंबर. मोठ्या ताईचा नंतर मोठ्या ताईच्या नंतरचा. माझा स्वभाव तसं सांगता येणार नाही, पण होते खूप हट्टी. एकदा बोलायला लागले की खूप बोलेल, नाहीतर काहीच नाही, खूप शांत. आम्ही चार भावंड सर्वच लाडके, पण वाटायचं मी जरा जास्तच लाडकी होते. मला एखादी गोष्ट आवडली की मला पाहिजेच असं होतं. पण सर्व हट्ट पुरवायचे ते माझे वडील. घरात मी एक वेळेस कोणाचं काही ऐकत नव्हते, पण वडिलांचा शब्द कधी खाली पडू दिला नाही. त्याचमुळे मी जरा जास्त लाडाची होते. माझं सा माझं सांगायचं झालं की मी घरात कधीच लक्ष दिलं नाही. माझं शाळा, कॉलेज, अभ्यास यामध्येच माझं लक्ष. स्वयंपाक तसा खूप छान बनवत होते, तसं सर्वजण माझं नाव देखील काढायचे. पण थोडंफार येत होतं, जास्त नाही. कारण काम करण्याची कधी जास्त गरजच पडली नाही. काम करायची ती माझी आई आणि मोठी ताई. खरं सांगायचं तर मला खूप कंटाळा यायचा. मला रागवत असे आई, पण वडील मात्र माझ्या बाजूने असायचे. त्यामुळे माझ्या सर्व मनासारखं व्हायचं. मोठी ताई आणि मी सोबतच कॉलेजला जायचो. त्यामुळे आम्ही जशा मैत्रिणी अगदी. आम्ही एकमेकींना सर्व काही सांगायचो. ताईचा स्वभावसुद्धा खूप छान, कधीच रागवत नव्हती. मी लहान असूनसुद्धा माझं ऐकून घेत, कारण घरामध्ये दादागिरी माझीच चालत असे. तसं ताईमध्ये आणि माझ्यात फक्त दोन वर्षाचा फरक, त्यामुळे आम्ही छान राहायचो. ताई मोठी असल्यामुळे तिचं लग्न झालं, पण मला काही करमत नव्हतं. तशी ती तिच्या सासरी खूप खुश होती, मजेत होती. आता ताईच्या लग्नानंतर घरामध्ये मीच मोठी, म्हणजे लग्न करायचा माझा नंबर. तसं मी अगोदरच सांगितलं होतं, मला नाही करायचं एवढ्या लवकर लग्न, कारण मी कसं राहणार तुमच्यापासून दूर, मला नाही जायचं तुम्हाला सोडून, असं बोलायचं मी नेहमी म्हणायचे, पण घरचे कधी काही ऐकत नव्हते. तसे वडील ऐकायचे, पण आजी आणि आई नव्हते ऐकत. त्यांनी मला खूप समजून सांगितलं, पण मी ऐकत नव्हते. तरी शेवटी माझे वडील मला बोलले, तुला नाही करायचं ना एवढ्या लवकर तर नको करू, पण बघायला येतात त्यांना येऊन जाऊ दे. मी त्यांचं बोलणं ऐकून तयार झाले. कसा वाटला हा भाग नक्की कळवा. पुढचा भाग लवकरच घेऊन येत आहे. धन्यवाद.